नमस्कार मंडळी, चला तर आज चिकनची खूपच चमचमीत आणि झणझणीत रेसिपी मी तुम्हाला खूपच सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. माझी खात्री आहे ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर मीडियम पीस करून मी इथे अर्धा किलो chicken स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. याचं पाणी एकदम काढून टाकलं. त्यानंतर अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा मीठ आणि दोन चमचे घट्ट दही घालायचं. दही आंबट घालायचं नाही, गोड दही घालायचं, म्हणजे जुनं दही असेल तर त्याचा वापर अजिबात करायचा नाही. आता चमच्याने सगळं हळद, मीठ आणि दही या चिकनला छान कोट करून घ्यायचा. अशा पद्धतीने मॅरिनेट केल्यामुळे chicken खूपच टेस्टी बनतं. चिकनला आता सगळं व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. अर्ध्या तासासाठी आपण हे chicken असंच बाजूला ठेवून देणार. आता चिकनसाठी मसाला बनवणार आहोत. तर पॅनमध्ये इथे मी दोन चमचे तेल घातलं आहे. दोन मोठे उभे चिरलेले कांदे घेतले आहेत, ते चांगले या तेलावर परतवून घ्यायचे. मंडळी, तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कांद्याचा कलर तुम्ही पाहू शकता हळूहळू चेंज झालेला आहे, चांगला गोल्डन कलर आलेला आहे. आता यामध्ये थोडे खडे मसाले घालायचे आहेत. तर इथे मी जिरं, बडीशेप, धणे, दगडफूल, काळी मिरी, लवंग, दालचिनी, वेलची हिरवी आणि एक मोठी वेलची घेतलेली आहे. आलं लसूणसुद्धा यामध्येच घातलेलं आहे. तुमच्याकडे यामधील मसाले, खडे मसाले अवेलेबल नसतील तर तुम्ही ते स्किप केले तरीसुद्धा चालतील. आता छान अर्धा मिनटं हे परतवून घ्यायचे आहेत. जास्त मसाला करपवायचा नाही. स्लो गॅसवर याचा सुगंध येईपर्यंत फक्त परतवून घ्यायचं आहे. आता इथे मी एक वाटी ओलं किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही इथे सुक्या खोबऱ्याचा सुद्धा वापर करू शकता. आता हे खोबरंसुद्धा यामध्ये मस्त गोल्डन कलर येईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तर हा मसाला मस्त खमंग सुवास येईपर्यंत मी पाच मिनटं मंद गॅसवर परतवून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता याचा कलरसुद्धा चेंज झाला आहे. तर आता हा मसाला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आणि थंड झाल्यावरच आपण हा मिक्सरवर वाटून घ्यायचा आहे. तर मसाला पूर्णपणे मी थंड केला आहे. आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. आता ह्यात एक मोठा रफली चॉप केलेला टोमॅटो घातला आहे. तुम्ही नाही घातला, स्किप केला तरीसुद्धा चालेल. थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना घालायचा आहे. थोडंसं पाणी घालूया आणि मिक्सरला याची बारीक पेस्ट करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता आपला हा मसाला आता तयार झालेला आहे. आता आपण chicken बनवायला घेऊया. तर chicken बनवण्यासाठी इथे मी कढईमध्ये तीन चमचे मोठे तेल घातलं आहे. पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायच्या. एक मोठा बारीक चिरलेला कांदा या तेलावरच परतवून घ्यायचा. कांदा चांगला ट्रान्सपरंट झाला की एक मोठा बारीक चिरलेला टोमॅटोसुद्धा मी यामध्ये घातला आहे. टोमॅटो आणि कांदा चांगला मऊ होईपर्यंत परतवून घेऊया. आता हा कांदा टोमॅटो चांगला नरम झाला आहे. यामध्ये मसाले थोडे घालायचे. पाव चमचा हळद पावडर, एक मोठा चमचा काश्मीरी मिरची पावडर, यामुळे ग्रेव्हीला खूप छान रंग येतो. दीड चमचा मालवणी मसाला वापरलेला आहे.
मालवणी मसाल्यामध्ये एकदा तुम्ही chicken नक्की ट्राय करा, खूपच छान लागतं. एक चमचा धणे पावडर घालूया आणि हे मसाले चांगले या तेलातच परतवून घेऊया. अशा पद्धतीने तेलामध्ये मसाले परतल्यामुळे ग्रेव्हीला तर्रीसुद्धा खूप छान येते. सगळे मसाले छान तेलावर परतवून घेतले. आता chicken जे मॅरिनेट करून ठेवलं होतं ते chicken यामध्ये घालायचं आहे आणि हा मसाला जो आहे चिकनला छान कोट करून घ्यायचा. अशा पद्धतीने चिकनला मसाला व्यवस्थित लावला तर छान आतपर्यंत लागला जातो आणि chicken खायला खूपच टेस्टी लागतं. मी वाटणाच्या मसाल्यातच आलं लसूणचा वापर केलेला आहे, त्यामुळे मी वेगळी इथे पेस्ट आलं लसूणची वापरलेली नाही. आता त्या चिकनच्या मॅरिनेट केलेल्या भांड्यातच मी थोडं गरम पाणी घातलेलं आहे आणि ते सुद्धा यामध्ये घातलं आहे. इथे गरम पाण्याचाच वापर करायचा, साध्या पाण्याचा वापर करायचा नाही. गॅस मीडियम ठेवला आहे. चांगला एकदम एक कड आलेला आहे. आता कड काढल्यानंतर आपण जे वाटण केलं होतं ते वाटण यामध्येच घालायचं आहे आणि चांगला मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आता हे chicken मला थोडंसं घट्ट वाटतंय, मला ग्रेव्ही पाहिजे अजून, म्हणून मी अजून थोडंसं गरम पाण्याचा इथे वापर केला आहे. गरम पाणी घातल्यानंतर यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. लक्षात ठेवा, आपण मॅरिनेट करताना सुद्धा मिठाचा वापर केलेला आहे. तर सुरुवातीला थोडंच मीठ घाला, त्यानंतर तुम्ही टेस्ट करून मिठाचा वापर वाढवू शकता. आता झाकण ठेवायचं आहे आणि पंधरा मिनटं स्लो गॅसवर हे chicken छान शिजवून घ्यायचं. तर पंधरा मिनटं chicken छान मी शिजवून घेतलं आहे. मस्त सुगंध सुटलेला आहे, तुम्ही पाहू शकता याला तर्रीसुद्धा खूपच मस्त आलेली आहे. आता यावर भरपूर चिरलेली बारीक कोथिंबीर घालायची आहे. मस्त चमचमीत आणि झणझणीत chicken तयार झालेला आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा. हे chicken तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर गरमागरम खाऊ शकता. चवीला तर इतकं भन्नाट झालेलं आहे की मी तुम्हाला काय सांगू. एकदा अशा पद्धतीने तुम्ही हे chicken नक्की बनवून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.